बीडमधील हत्याकांड दुर्दैवी असून यावरून कुणीही राजकारण करत असेल तर ते दुर्दैवी आहे अशी टीका मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. या हत्याकांडासंदर्भात मुख्यमंत्री फडणवीसांनी आपली भूमिका मांडल्याचंही त्यांनी सांगितलं. बीड आणि परभणी मधल्या आरोपींना राज्य सरकार पाठीशी घालणार नाही, आरोपींना योग्य ती शिक्षा दिली जाईल असं वक्तव्य मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलंय. संतोष देशमुख हत्येप्रकरणी भाजपा आमदार सुरेश धस यांनी पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांची भेट घेतलेली आहे. आज होणाऱ्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर दोघांमध्ये चर्चा झाली आहे. बीडमधील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाढीव पोलीस कोठडी देण्यात आली आहे. विष्णू चाटेच्या पोलीस कोठडीमध्ये 11 दिवसांची वाढ झाली आहे. संतोष देशमुख हत्येमध्ये आरोपी चाटे आहे. बीडमधील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास पूर्ण होईपर्यंत धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी लातूरच्या रेणापूरमधील आंदोलकांनी केली आहे. यासाठी रेणापूर तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. सर्वांची इच्छा असते पालकमंत्री व्हावं अशी प्रतिक्रिया आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यामुळे इच्छुक असणं पालकमंत्री पदासाठी गैर नाही, या संदर्भात वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल असं वक्तव्य त्यांनी केलंय. महायुतीच्या दोन आमदारांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. आमदार अमोल मिटकरी आणि सुरेश धस यांच्यामध्ये चांगलीच जुंपली आहे. सुरेश धस असूयेमधून धनंजय मुंडे यांना लक्ष्य करत असल्याची टीका राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी केली आहे. अमोल मिटकरी यांच्या टीकेला भाजपा आमदार सुरेश धस यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. माझ्या नादी लागू नका असा इशाराच धस यांनी अमोल मिटकरी यांना दिला आहे. मिटकरी आणि सुरेश धस यांच्यावर आरोप प्रत्यारोप सध्या सुरू आहेत आणि त्या संदर्भात भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बीड घटनेच्या तपासाला अडचण निर्माण होईल अशी विधानं करू नयेत असा सल्ला त्यांनी दिला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती महाविकास आघाडी अशा लढल्या जातील की स्वतंत्र लढल्या जातील या संदर्भात आता उत्सुकता आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मुंबई महापालिका स्वबळावर लढण्याची तयारी केली आहे. ठाकरे स्वबळावर लढत असतील तर काँग्रेसनंही स्वबळासाठी तयार असल्याचं सांगितलंय. 12 जानेवारीला शिर्डीमध्ये भाजपचं राज्यस्तरीय अधिवेशन पार पडणार आहे. या अधिवेशनामधून भाजप स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं रणशिंग फुंकणार आहे अशी माहिती भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. दुसऱ्या कुठल्याही विभागाचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वापरला जाणार नाही अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे शिक्षकांचा पगार लांबणीवर पडण्याची शक्यता आहे यावर त्या बोलत होत्या.
आम्ही जो डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी 29 डिसेंबरला निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. मोदी परिवर्तन रॅलीच्या माध्यमातून दिल्ली विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकतील. दिल्ली जपानी पार्कमध्ये नरेंद्र मोदी यांची रॅली काढली जाणार आहे.
माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर आज अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. दिल्लीतल्या निगमबोध घाट इथं त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होतील. सकाळी 10:30 वाजल्यानंतर त्यांच्या पार्थिवाची अंत्ययात्रा निघेल. त्यानंतर त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. मनमोहन सिंह यांच्या अंत्यसंस्कार ज्या जागेवर होतील त्याच ठिकाणी त्यांचं स्मारक उभं केलं जावं अशी मागणी काँग्रेसनं केलेली आहे. पत्राद्वारे काँग्रेसनं ही मागणी केलेली आहे. शरद पवार आज सकाळी दिल्लीला जाणार आहेत. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचा आज दिल्लीमध्ये अंत्यविधी होणार आहेत. त्यासाठी शरद पवार उपस्थित राहतील. LLB आणि MCA अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी होणारी CETची परीक्षेची आता नोंदणी सुरू झालेली आहे. IIT मुंबईकडून वेदनारहित शॉकवेव्ह इंजेक्शन विकसित करण्यात आलंय. यामुळे सुईशिवाय इंजेक्शन मिळणार आहे. या सिरीजच्या माध्यमातून दाब देऊन शरीरामध्ये इंजेक्शन देता येणार आहे. त्यामुळे दुखापत आणि संसर्गाचा धोकाही कमी होईल असा दावा संशोधकांनी केला आहे. मुंबई महानगरपालिकेनं अंतिम देय मुदतीपूर्वी मालमत्ता कर भरण्याचं आवाहन केलंय. यासाठी 31 डिसेंबर 2024ला सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत नागरी सुविधा केंद्र सुरू राहील. तसंच अंतिम मुदतीपूर्वी कर न भरल्यास दंडात्मक कारवाई केली जाईल अशी सुद्धा इशारा देण्यात आला आहे. मुंबई महापालिकेनं धूळ रोखण्यासाठी संयंत्राचा वापर आता सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. बांधकामातून निर्माण होणारी धूळ आणि रस्त्यांवरील धूळ रोखण्यासाठी मिस्ट कॅनन संयंत्राद्वारे पाणी फवारणी केली जाते. रायगडमध्ये 2 दिवस अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. नव्या वर्षाच्या स्वागतासाठी रायगडमध्ये पर्यटक मोठ्या संख्येने येतात. त्यामुळे त्यांच्या सुरक्षेसाठी रायगड जिल्हा प्रशासनानं पर्यटकांची वर्दळ असणाऱ्या रस्त्यांवर जड आणि अवजड वाहनांना बंदी घातली आहे. रायगडच्या माणगाव बस स्थानकामध्ये लांब पल्ल्याच्या बसेसना बंदी घालण्यात आलेली आहे. सलगच्या सुट्ट्यांमुळे पर्यटकांच्या संख्येत वाढ होते आणि त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी टाळण्यासाठी प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. 2 जानेवारीपर्यंत ही बंदी लागू असेल. समान काम समान वेतन मिळण्याच्या मागणीसाठी नवी मुंबईतील कंत्राटी सफाई कामगारांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. सफाई कामगारांनी नवी मुंबई महापालिका मुख्यालयावर भव्य मोर्चा काढलाय. 2007 पासून समान काम समान वेतन लागू असताना सुद्धा नवी मुंबई मनपानं याची अंमलबजावणी केली नाही असा आरोप आंदोलनकर्ते करतायत. नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागात रात्री अवकाळी पावसानं धुमाकूळ घातला. निफाड, पिंपळगाव या भागामध्ये दमदार पाऊस झाला. मनमाड शहर, येवला तालुक्यातील अनेक भागाला जोरदार पावसानं झोडपून काढलं. याचा फटका रबी पिकांना बसणार असून द्राक्ष आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे.
अमरावती जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे हरभरा, गहू, तूर आणि कापूस पिकांचं नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकरी संकटात सापडलाय. ऐन हिवाळ्यामध्ये नागपूर शहराच्या काही भागात पावसाच्या हलक्या सरी बरसल्या. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. दरम्यान वातावरणातील बदलामुळे गारठा वाढलाय. सध्या अवकाळी पावसामुळे पिकांना मोठा फटका बसतोय. जळगावमध्ये पावसानं हजेरी लावली. अवकाळी पावसामुळे रबी पिकांचं नुकसान होण्याची भीती आहे. त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलाय. निफाड पिंपळगाव परिसरामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली. पावसामुळे द्राक्ष पिकांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. इंदापूरमध्ये पाणी पुरवठा जलवाहिनीच्या जॅकवेलमधून मोठ्या प्रमाणात पाणी गळती होते. गेल्या काही दिवसांपूर्वी झालेल्या अपघातामध्ये जॅकवेलची मोडतोड झाली होती. त्यामुळे नगर परिषदेकडून जलवाहिनीची लवकरात लवकर दुरुस्ती करण्याची मागणी नागरिक करतायत. बदलापूरमध्ये क्रीडा संकुलाच्या मैदानावर 27 ते 29 डिसेंबर पर्यंत भव्य आगरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या आगरी महोत्सवाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. अस्सल आगरी पद्धतीचा बेत आणि सोबत सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल या महोत्सवामध्ये बदलापूरकरांना अनुभवता येते. परभणीच्या जिल्हा पणन अधिकाऱ्याची खुर्ची स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं पळवली. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात नाफेडच्या केंद्राला आपलं सोयाबीन दिलं आहे. मात्र एक महिना उलटून सुद्धा शेतकऱ्यांना सोयाबीनचे पैसे मिळत नसल्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. पुण्यामध्ये एसटी बँकमध्ये होत असलेल्या गैरकारभारावर कारवाई करण्यासाठी मोर्चा काढण्यात आला. सहकार आयुक्त कार्यालयावर एसटी बँकेच्या सदस्यांनी मोर्चा काढला. बँकेमध्ये अनागोंदी कारभार सुरू असल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केलाय. जळगावमध्ये शेतकऱ्यांनी पीक विम्याच्या मागणीसाठी कृषी अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. गेल्या वर्षी अतिवृष्टीमध्ये झालेल्या नुकसानाचे पीक विमे अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेले नाही. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी याची मागणी करूनही शासनाकडून दखल घेतली जात नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. नाशिकच्या देवळामध्ये सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आलाय. परभणी हत्याकांड प्रकरणी आणि अमित शहा यांच्या विरोधात हा मोर्चा काढण्यात आला. तसंच अमित शहा यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सुद्धा करण्यात आली. नाशिकच्या पिंपरी शिवारामध्ये आहेर वस्तीवर बिबट्याला वन विभागानं जेरबंद केलंय. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. या शिवारामध्ये आणखी 2 बिबटे असल्याची माहिती शेतकऱ्यांनी वन विभागाला दिली आहे. नागपुरातील गोठणगाव गेटवर पर्यटकांना वाघीण आणि तिच्या बछड्यांचं दर्शन झालं. त्यामुळे ही वाघीण आणि तिच्या 5 बछड्यांची पर्यटकांना भुरळ पडली आहे. तसंच या वाघिणी आणि तिच्या बछड्यांचा व्हिडिओही पर्यटकांनी चित्रित केलाय.
वाशिममध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागानं मोठी कारवाई केली आहे. परराज्यामधून आणली जाणारी अवैध विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे. यावेळी 8 लाखांचा मुद्देमाल जप्त झाला आहे. जालन्यामधील आन्वा गावामध्ये ATS आणि झारखंड पोलिसांनी संयुक्त कारवाई करत एका बांगलादेशीला अटक केलेली आहे. दहशतवादी कारवाईमध्ये या बांगलादेशी सहभागी असल्याचा संशय असल्यामुळे बांगलादेशीला अटक झाली आहे.